अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं माझ्या चॅनेलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा पू आ इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपल्या या चॅनेलवरती आता गुरुपौर्णिमेनिमित्त मी दोन तीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर त्याच्यात ज्या काही सेवा सांगितलेल्या आहेत तर त्या सेवेपैकी जर तुम्हाला कोणतीच सेवा करायला जमत नसेल तर आता बघा, गुरुचरित्र पारायणसुद्धा बऱ्याच ताई करणार आहेत. तर गुरुचरित्र पारायण ज्यांना करणं शक्य नाही तर त्यांच्यासाठी आणखीन एक साधी आणि सोपी सेवा आहे, ती आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, आता बऱ्याच जणांना काय वाटतं की मला काम आहे, मला असं आहे, खूप धावपळ आहे माझ्या मागं, त्याच्यामुळे मला स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची कोणतीच सेवा करायला बनणार नाही असं म्हणून बऱ्याच ताईंना मनात एक दुःख असतं, एक खंत असते की आपल्याला कोणतीच सेवा करायला जमणार नाही. तर अजिबात दुःख वाटू देऊ नका किंवा नाराज होऊ नका, कारण अशा बऱ्याच आपल्या स्वामी महाराजांनी, दत्त महाराजांनी अशा बऱ्याच छोट्याशाही सेवा आपल्यासाठी की क ठे म्हणजे सेवा आहेत ज्या आपण सहज करू शकतो. तर ती सेवा कोणती आहे बघा, आता गुरुचरित्र पारायणसुद्धा बरेच जण करणार आहेत. तर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला जर जमत नसेल तर तुम्ही त्यातला एक अध्याय, एका अध्यायाचं दररोज पठण करा, जेणेकरून तुमच्या घरातील कटकटी, गरिबी, बघा किती पण घरात पैसा येत असला तर पैसा कुठ कसा येतो आणि कुठे जातो हे समजत नाही. घरात सा सारखी पैशाची चणचण भासते, कितीही पैसा आल्याला पुरत नाही किंवा दरि घरात दरिद्रता किंवा गरिबी स ही घरात सारखी राहणे, आपल्या घरा घरामध्ये आपल्या परिस्थितीमध्ये वाढच नाही होण वाढ होत नसते. तर याच्यासाठी हा उपाय खूप प्रभावशाली आहे. या उपायाने आपल्या घरातील दरिद्रता, गरिबी ही हळूहळू हटण्यास मदत होईल. जर तुम्ही या अध्यायाचं जर दररोज मनातून एक मनातून जर तुम्ही ह्या अध्यायाचं पठण जर केलं तर नक्कीच दत्त महाराज तुम्हाला प्रसन्न होतील. आणि जसा जसा एक त्या धोबीचा जसा गरिबी आणि गरिबी त्यांनी हटवली, दरिद्रता हटवली, तशीच आपलीही गरिबी हटावी यासाठी आपण हा एक अध्याय वाचणार आहोत. तर तो कोणता अध्याय आहे? तर बघा, गुरुचरित्रमधील नववा अध्याय हा खूप प्रभावशाली आहे. तसं मग बघायला गेले तर गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय हे आपल्याला काही ना काही शिकवून जातात. खूप प्रभावशाली प्रत्येक अध्याय आहे, पण त्यातील नववाही अध्याय खूप महत्त्वाचा आणि आपल्या घरातील गरिबी, दरिद्रता हटवण्यासाठी आणि घरात राजयोग आणण्यासाठी खूप प्रभावशाली हा अध्याय आहे. तर तो अध्याय थोडक्यात मी त्या अध्यायाची तुम्हाला एक गोष्टसुद्धा सांगते. बघा, एक धोबी असतो. तो नित्यनियमाने नदीकाठी आपली धुण्याचं कपड्याचं गाठोडं घेऊन नदीकाठी ते धुण्यासाठी जात असतो. तर तो नदीकाठी ज्या वेळेला जात असतो त्यावेळेला दत्त महाराजही तिथं स्नान करण्यासाठी येत असतात. तर तो धोबी दररोज त्या ठिकाणी आपलं कपड्याचं गाठोडं घेऊन धुण्यासाठी जात असतो आणि दत्त महाराज आंघोळीसाठी नदीकाठावर त्या टायमाला येत असतात. तर तो धोबी दत्त महाराजांना पाहून दररोज नमस्कार करतो. मनापासून श्रद्धेने तो धोबी नेहमी दररोजच्या दररोज दत्त महाराजांना नमस्कार करतो. असं हे दररोजच चालत असतो. धोबी तिथं येत असतो, दत्त महाराजही येत असतात आणि तो धोबी दत्त महाराजांना नेहमी नमस्कार करत असतो. पण असं नाही की मला दत्त महाराज दिसले, मी माझ्या सर्व अडचणी त्यांना सांगेन, माझे सगळे कष्ट त्यांना सांगेन, मला हे वर द्या, मला ते वर द्या, असं त्या धोबीच्या मनात काहीही नसतं. तो निस्वार्थपणे दत्त महाराजांना आश दत्त महाराजांना प्रमाण पाया पडत असतो, प्रणाम करत असतो. मग दत्त महाराजांना वाटतं की हा धोबी दररोज माझ्या पाया पडत असतो, पण मी पण ह्याला काहीतरी म्हणजे दत्त महाराज त्याच्यावर प्रसन्न होतात. दत्त महाराजांना वाटतं हा माझ्या मला दररोज प्रणाम करतो. दत्त महाराजां एक सेवाच दत्त महाराजांची त्यांच्याकडून होत असते. दत्त महाराजांच्या मनात येतं की ह्याला मला ह्याची सेवा खूप आवडलेली आहे, मी ह्याला काही ना काही देईल, त्याचं कष्ट दूर करेल, असं दत्त महाराजांना वाटतं. मग एक दिवशी दत्त महाराज नदीकाठावर येतात, धोबीही तिथे येतो. धोबी दत्त महाराजांना प्रणाम करतो. त्यावेळेस दत्त महाराज म्हणतात, मी तुझ्यावर खूप खुश झालेलो आहे, मला तुझी ही सेवा खूप आवडलेली आहे. तू दररोज मला निस्वार्थपणे काहीही न मागता माझ्या प माझं दर्शन घेतोस, माझ्या पाया पडतो, मला प्रणाम करतो, बोल तुला काय पाहिजे. त्यावेळेस धोबी म्हणतो, मला काहीही नको आहे. त्यावेळेस दत्त महाराजांना वाटतं, असं कसं, मी काहीतरी देण्यासाठी म्हणत आहे पण त्याने नकार दिला. पण दत्त महाराजांना त्यांच्या मनात, दत्त महाराज बघा आपल्या मनातलं ओळखतच असतात. मग धोबी म्हणतो, नको, आता माझं अर्धं आयुष्य गेलेलं आहे आणि अर्धं राहिलेलं आहे, आता मला मी घेऊन तरी मी काय करणार आहे, असं म्हणून तो धोबी तिथून निघून जातो. पुन्हा दुसऱ्या दिवशीच दत्त तो धोबी येत असतो नदीवर आणि दत्त महाराजही येतात.
तर नदीमध्ये एक होडी येत असते आणि ती होडी एकदम फुलाने सजलेली आणि त्या होडीमध्ये एक राजा आणि राणी असतात. त्या ती त्यांच्या अंगावर भरपूर असे दागिने असतात, साज शृंगार केलेला असतो त्यांनी आणि ती दागिन्याची चमक एकदम चकचकाकी त्या धोबी धोबीला दिसते. त्याचं मन एकदम ते पाहून प्रफुल्लित होतं. त्याच्या मनात विचार येतो, अरे ह्यांचं किती भारी नशीब बघा, किती मस्त होडीमध्ये फुलाच्या ह्याच्यात अंगावर सोने नाणे मस्त असे कपडे दागिने आहेत, ह्यांचं जीवन किती सुखदायी आहे, कोणतीही दरिद्रता नाही, कोणतीही गरिबी नाही, कोणताही त्रास नाही, ह्यांचं जीवन किती सुखी आहे. माझं जर माझं जर जीवन असं मला भेटले भेटलं असतं तर किती चांगलं झालं असतं. हा विचार त्या धोब्याच्या मनात येतो आणि दत्त महाराजांना लगेच समजलं की धोबीच्या मनात काय आहे. त्यावेळेस दत्त महाराजांनी लगेच त्या त्या धोबीला आशीर्वाद दिला की तुलाही असंच जीवन जगायचं आहे का? मग त्यावेळेस तो धोबी म्हणतो, आता माझे दिवसच किती राहिले आहेत, मला ह्या जन्मी नको, मला दत्त महाराज मला पुढच्या जन्मी हा हा हे सुख द्या, मला पुढच्या जन्मी जे काही तुम्हाला द्यायचं आहे ते पुढच्या जन्मी द्या. त्यावेळेस दत्त महाराज त्यांना आशीर्वाद देतात की पुढच्या जन्मी तू राजाच्या जन्माला जाशील आणि तुला सगळं सुख भोगायला भेटेल, सोनं नाणं घरदार सगळं काही भेटेल. त्यावेळेस तो धोबी म्हणतो, त्याचबरोबर मला तुमची सेवा करण्याचंही भाग्य पाहिजे, तुमच्या तुमची सेवा करण्याचं माझ्या हातून प माझ्या हातून तुमची सेवा घडावी, तुमचं नाम सदैव माझ्या तोंडात असावं, असं तो धोबी म्हणतो. आणि दत्त महाराज त्याला असा आशीर्वादही देतो. आणि पुढ दुसऱ्या जन्मी त्याचं भाग्य इतकं उजळतं, भाग्य बदलतं की तो राजाच्या जन्माला येऊन सर्व सुख उभ उपभोगत असतो. तर अशीच त्या धोब्याची जशी दत्त महाराजांच्या कृपेने त्या धोब्याची गरिबी दूर झाली, नष्ट झाली, तो त्याला राजयोग आला, तसंच आपलीही गरिबी नष्ट व्हावी, आपल्याही मागची कटकटी दूर व्हावी, आपल्याही मागची दरिद्रता जावी, यासाठी हा नवव्या अध्यायाचं जर आपण पठण केलं तर बघा जशी ती धोब्या धोब्याची परिस्थिती सुधारली तशीच तुमची आमची सर्वांची परिस्थिती सुधारेल. फक्त मनापासून एकवीस दिवस आपल्याला हा नवव्या अध्यायाचं गुरुचरित्रातील हा नववा अध्यायाचं आपल्याला पठण करायचं आहे. तर आजचा अध्याय असा आहे, तुम्हाला ज्या काही सेवा जमतील त्या सेवा तुम्ही करायला अजिबात विसरू नका. बघा, मोठी सेवा जमत नसेल तर लहान सेवा, लहान सेवा जमत नसेल तर शेवटचं नामस्मरण ही पण खूप छान आणि प्रभावी सेवा आहे. तर यापैकी तुम्हाला ज्या काही सेवा जमतील त्या तुम्ही सेवा नक्की करा आणि आजची पण ही सेवा करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.